गाशिलिंग देवाचा लक्ष्मी देवीचा वरदास्त माझ्या शिरावर आणि थाप मार डिंबाड्या ढोलावर. सुंबरान मांडला सुंबरान कुणाला मैदानाच्या जाग्याला मंगराय सीताला. हाक मारी कुणाला कानोळी माझ्या गावाला मरणा पोर देवाला लक्ष्मी सोराला. जातो काय माझ्या वाटला गा वाटला, जातो काय माझ्या वाटला, गोबिगा सुटल्या जाग्याला गा जाग्याला, गोबिगा सुटल्या जाग्याला. रामाची लेक जीव लेकव गंगा सोरावंती व माघारी या फिरली व फिरली माघारी या फिरली. आन गेली बघा निघून या निघून उन्हाळ्याच्या काराला ऊन लागलं लागा लागा लागला उन्हा लागलं लागला. तर त्या तर जाग्याला धना काय प्रकार घडला त्यावेळेला गंगा सोरावंतीने त्या सर्व सारा गायींना वचन दिलं आणि गंगा सोरावंती माघारी फिरली त्या जाग्याला.
वाट लागली चालायला, वाट चाल करीत गंगा सोरावंती निघून चालली. ऊन लागलं दारून गंगा सोरावंती आंबू जंबूच्या भेटला निगार झाडात सावलीला त्या जाग्याला विचार केला, क्षणभर विश्रांती घेऊया त्यावेळेला.
त्या जाग्याला उन्हाचा कार पडला त्यावेळेला तर त्या जाग्याला क्षणभर विश्रांती घेऊया आणि मग आपण पुढे जाऊया म्हणून त्यावेळेला गंगा सरावंती त्या जाग्याला बेटाच्या खालल्या बाजूला बसली आणि बसल्यानंतर वाऱ्याचा गार झुळका लागला होता यायला त्या जाग्याला.
जसं वाऱ्याच्या झुळकीने गंगा सोरावंती निद्री सैन झाली त्या जाग्याला, जसं डोक्यावर हात ठेवून त्या जाग्याला.
एवढ्या आता वेळा लावा वेळा लावा एवढ्याच टायमाला. बेटाच्या बागाया वर जावा वर जावा करडाच्या पिल्लीने. होती किंवा काळ्या डोंब्या सर्प जीवा. बेटाया बगाया आवळत वा खेळी खायाला चालला. एवढ बघाया पाहिलं वा पाहिलं वा गरडायाच्या पिल्ल्याने. नादात वा जीवची वाट करत. तर त्या जागेला गंगा स्वरावंतीला झोप आली त्यावेळेला. एवढ्या तर वेळेला काय प्रकार घडला झाला त्याच जाग्याला.
जसं मात्र त्या जाग्याला काळा हिक डोंब्या सरप त्या जाग्याला भेट लागला वळायला, भेट लागला वाजायला, करडाची पिली होती राहायला.
तर त्या जाग्याला गरडाची पिली त्यावेळेला त्या तर जाग्याला गरडा या पिल्लांनी ठेवून त्यावेळेला गरडाची जोडी निघून गेली होती सात दर्याच्या पलीकडल्या बाजूला. एवढ्या तर वेळेला त्या गरडाच्या पिल्लांनी खाण्यासाठी काळ्या डोंब्या सरप त्या वेळेला लागला होता बेटावळाला वर लागला होता चढाय त्याच जाग्याला.
अदुगर सात कोपा खाल्ल्या त्या टीव्ही खोप सुद्धा खायाची म्हणून त्या जाग्याला भेट लागला आवळायला. एवढ्यात पिल्याने पाहिलं न पिली भीतीच्या पायात चिवचिवाट लागली करायला जसं त्या जाग्याला.
एवढ्या बघा वेळाला वेळाला एवढ्या बघा टायमाला टायमाला टायमाला. आवाज आवाज पिलायाचा आवाज आवाज आवाज. गंगा स्वरावंतीच्या कानावर चढायला पडायला पडायला जागी जागी बघा झाली या झाली या झाली. आणि पुढल्या या बाजूला, पुढल्या या बाजूला आणि काळ्या डोंब्यावर सर्प दिसायला लागला. तर त्या तर जाग्याला जरा काय प्रकार लागला, तो काळ्या डोंब्या सर्प त्याला बघून चिमणी लागल्या चिवची वाट करायला. चिवची वाट करत्याला आवाज त्या वेळेला निद्रासेन झालेला गंगा सुरावंतीच्या कानावर जाऊन पडाय त्या जाग्याला.
जसं कानावर जाऊन पडला तस गंगा सोरावंती निद्री जागी झाली त्या जाग्याला. इकडे तिकडे लागल्या बघायला, भेट लागलाय करा करा वाजायला, पिली लागल्या तर चिवची वाट करायला. जसं गंगा सोरावंतीनं बेटाकडे पाहिलं त्या जाग्याला,
आवाजाच्या दिशेनं लागली होती बघायला त्यावेळेला. अगं बाई त्या जाग्याला वरल्या बाजूला बघितलं तर काळ्या डोंब्या सर्प लागला दिसायला. चिमण्याची पिल्लीला आला त्या तर जाग्याला गरडाची पिल्ली लागल्या खायला जायला आला म्हणून त्या गंगा सुरावंतीनं त्यावेळेला त्या तर जाग्याला सर्पाला हातामध्ये धरलं त्या वेळेला.
जसं गंगा सोरावंतीनं विचार केला मनाला, सरपाला धरावं तर पाप लागल, जर सरपाला नाही धरला तर पिल्ली खातील, हे जर पाप लागल. सरपाला शिपटीला धरला, घर घरा फिरवला, जमिनीवर धुंद करून सोडला त्या जाग्याला.
आणि धुंद करून सोडल्यानंतर त्या जाग्याला
जसं मात्र दुपारचा दिवस गेला, तिने सांज वेळेला गरडाची पिल्ली सात दरवाजा पलीकडल्या अंगाला चारा पाणी खायला गेलेली त्यावेळेला.
तिने या सांज वेळ लावा वेळ लावा, तिने सांज वेळ लावा. आणि तिने सांज वेळ तिने सांज वेळ आणि तुझवळ फुटायला कडूसया फुटायला आणि आल्या कोट्याला नाही गेल्या कोट्याला. तर काय प्रकार घडला त्या वेळाला.
जसं मात्र.
त्यावेळेला गरड गरड नीतीच्या नियमाला पिल्ल्यांच्यासाठी चारा पाणी घेऊन येणार त्यावेळेला.
आणि नीतीच्या नियमाला येणार त्यावेळेला त्या सगळ्या दिवसाला आल्या त्या वेळेला पण चारा घेऊन येत असताना आपली पिल्ली वाटत येत होती. आजच्या दिवसाला कशी काय आलं म्हणून त्या जाग्याला खोपी जवळ जाऊन लागली होती आपल्या पिल्ल्यांना चारा पाणी द्यायला त्या वेळेला.
नीतीच्या नियमाला पिल्ली आडवी येणार आजच्या दिवसाला का नाही आडवी आली? निघून गेली कोट्याजवळ जाऊन बघत्या तर पिल्ली रंजीत होऊन बसली होती त्या जाग्याला.
आणि रंजित झाल्यानंतर कोरडं पडलं जीवाला गरडाची जोडी लागली होती आपल्या पिल्ल्यांना बोलाय त्याच जाग्याला.
जसं रोजच्या नीतीच्या नियमाला येता साडवा आजच्या दिवसाला का नाही आला सा, एवढ्या बोलल्या बरोबर आजच्या दिवसाला माय बाप तुम्ही आमचं नवसा.
आणि काय लागली होती बोलाय त्या जाग्याला.
जे खाली बसले आमचा जीव वाचवल्या ते आमचे माय बाप आहे, तिने जर आज्ञा दिली तर आम्ही चारा पाणी खाईन त्या वेळेला.
एवढ्या बागा वेळाला, एवढ्या बागा टायमाला, एवढ्या बागा वेळाला, एवढ्या बागा टायमाला. एवढं बागा ऐकून आया ऐकून किंवा गरडाची जोडी किंवा जोडी किंवा. आली बागा निघून, आली बागा निघून, गंगेच्या जवळ, गंगेच्या जवळ. तर त्या जाग्याला पिल्ल्याने सांगितलं तिच्या आज्ञा दिल्याशिवाय आम्ही जाणं नाही खाणार, आम्ही त्या जागेला चारा पाणी नाही खाणार असं बोलल्यानंतर गरडाची जोडी निघून आली होती त्या जाग्याला.
जसं मात्र निघून आली खाल्ल्या बाजूला गंगा स्वरावंतीच्या जवळल्या बाजूला माता माऊले सुखाची सावले आमच्या पिल्लांचा आज तू जीव वाचवलास त्या वेळेला.
असं लागली होती बोलाय त्या जाग्याला. येणारा त्या जाग्याला चारा पाणी खायला आज्ञा तू देवेला, तू ज्या वेळेला संकटात पडतील त्यावेळेला हाक मार आम्हाला. त्या तर जाग्याला आहे तसं चारा खात्याला टाकतो आणि तुझ्या जवळ येतो त्या वेळेला.
असं मात्र लागली होती बोलायला जसं गंगा स्वरावंतीनं चिमण्या पिल्यासनी चारा पाणी खाण्याची आज्ञा दिली नि गंगा स्वरावंती त्या ठिकाणाला.
निघून त्या चालली आणि निघून त्या चालली सातताला या माडीला आणि सातताला माडीला. सातताला या माडीला माडीला या जाऊन कमायाची रातर आणि करमून काढून कमळाच्या या पाराला कोंबड्याच्या भाकला पाणी या जाऊन आणि अर्ध पाणी सडून अंग सावळ करून, अंग सावळ करून पिवळं पितांबर नेसल आणि पितांबर नेसल.
हो,
जे आपण आता मागाच्या सर्वांचे ऐकले की प्रत्येकजण देवावर म्हणाला, पण या महाराष्ट्रामध्ये किंवा या देशामध्ये जर छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले नसते तर बालूग या गोष्टी नसत्या, आहे का नाही?
बरोबर आहे. बर, बरोबर आहे. देव नसता.
जर हे हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांनी होतं म्हणून हे देवधर्म आणि आपली परंपरा रीतिरिवाज आहे का नाही?
बर, बरोबर आहे.
तर शिवाजी महाराजांचं नाव घेतल्यावर राजे तुमचे नाव घेता शौर्य आले अंगाला, राजे तुमचे नाव घेता शौर्य आले अंगाला, शिवाजी राजे परत तुम्ही यावे जन्माला, शिवाजी राजे परत तुम्ही यावे जन्माला, शिवाजी राजे परत तुम्ही यावे जन्माला, शिवाजी राजे परत तुम्ही यावे जन्माला. शिवनेरी गडावर जन्म तुमचा झाला, माता जिजाऊच्या या पोटाला. या छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला.
माता जिजाऊच्या पोटाला.
माता जिजाऊच्या पोटाला आणि तो दिवस होता 19 फेब्रुवारी 1630.
बरोबर आहे.
आणि या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव कुणावर ठेवलं?
नमस्कार.
देवी शिवाईचे नाव दिले तुम्हाला, देवी शिवाईचे नाव दिले तुम्हाला, शिवाजी राजे परत तुम्ही यावे जन्माला, शिवाजी राजे परत तुम्ही यावे जन्माला. रायरेश्वर मंदिर शपथ तुम्ही घेतली, पोटभर माळ स्वराज्याची गुढी हो उभारली. या छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या अनेक चौमुळे आणि मावळे संख्येला रायरेश्वर मंदिरी शपथ घेतली आणि पहिला किल्ला कुठला जिंकला? स्वराज्याचं तोरण कुठं बांधलं? स्वराज्याचे तोरण बांधला तोरण किल्ल्याला, स्वराज्याचे तोरण बांधला तोरण किल्ल्याला. शिवाजी राजे परत तुम्ही यावे जन्माला, शिवाजी राजे परत तुम्ही यावे जन्माला. शिवाजी राजे परत तुम्ही यावे जन्माला, शिवाजी राजे परत तुम्ही यावे जन्माला. जावळीच्या मोऱ्याचा निपत तुम्ही केला, अफजल खानाचा पुतळा बाहेर काढला. छत्रपती शिवाजी महाराजांनी जावळीच्या मोऱ्याचा निपात केला आणि स्वराज्यावर आलेलं चालू ढग म्हणजे अफजल खान. त्यानं शिवाजी महाराजांचे थोरले बंधू संभाजी महाराजांना मारलं, पण त्याचा शिवाजी महाराजांनी प्रतापगडच्या पायथ्याशी काय केलं? त्याचा कोथळा बाहेर काढला. आणि जर त्याचा कोथळा बाहेर काढला नसता देवा देवा आला काय? राजे तुमच्यामुळे तर देवा येत देवळाला, राजे तुमच्यामुळे तर देवा येत देवळाला. शिवाजी राजे परत तुम्ही यावे जन्माला, शिवाजी राजे परत तुम्ही यावे जन्माला.
विठ्ठल बिरदेवकर मंडळ वसगडे या संघाने.